मंडळी, अविश्वसनीय पराक्रम, असामान्य शौर्य असलेले एक महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा इतिहास, त्यांचं जीवनचरित्र Shivrayancha chhava या चित्रपटामधून आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. Shivrayancha chhava हा जो चित्रपट आहे तो नेमका कसा आहे, त्याच्यात कोणकोणत्या गोष्टी लक्षवेधी ठरतायत याविषयीचा आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुन्हा एकदा digpal lanjekar एक अभ्यासू लेखक दिग्दर्शक आणि त्यांनी इतिहासातील महत्त्वाचं पान जे आहे ते चित्रपट रूपात उलगडलंय आणि यंदा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ते cinema रूपात घेऊन आलेत. त्यांच्या शिवराज अष्टक या सिरीजमधून आपण chhatrapati shivaji maharaj, त्यांचे विविध पैलू असतील, त्यांचे मावळे, त्यांचे शिलेदार यांचं शौर्य असेल ते आपण या चित्रपटांमधून बघत होतो. मात्र यंदा छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य या चित्रपटामधून मांडण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिवराज अष्टकाचा हा चित्रपट भाग नसला तरी हा चित्रपट देखील तितकाच सखोल अभ्यास करून सादर करण्यात आल्याचं जाणवतं. मंडळी, खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो एका चित्रपटात सामावून घेणं कठीण आहे. त्यामुळे त्यांचा शिवराज्याभिषेक सोहळा असेल, ते रयतेसाठी लढणारा राजा, या सगळ्या महत्त्वाचे जे प्रसंग आहेत ते या चित्रपटामध्ये मांडण्यात आलेले आहेत. शिवाय या चित्रपटाचे आणखी भाग येण्याची घोषणा जी आहे ती या चित्रपटाच्या शेवटाला करण्यात आली आहे. त्यामुळे आणखीन महत्त्वाच्या गोष्टी, इतिहासातील आणखीन काही महत्त्वाचे जे प्रसंग आहेत ते पुढील भागात बघण्याची आपल्याला शक्यता नाकारता येत नाही. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचे जे निष्ठावंत शिलेदार होते, मावळे होते, ते शंभू महाराजांच्या पाठीशी कसे ठामपणे उभे असतात याचं चित्रण या चित्रपटात करण्यात आलंय. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सरसेनापती हंबीरराव मोहिते शंभूराजांच्या पाठीशी कसे ढाल बनून उभे राहिले याचं चित्रणही या चित्रपटात अधोरेखित करण्यात आलेलं आहे. या चित्रपटामध्ये शंभू महाराजांची शौर्याची गाथा आपल्याला बघायला मिळते. म्हणजे आतापर्यंत सरसेनापती हंबीरराव प्रवीण तरडेंचा चित्रपट असेल किंवा इतर विविध मालिका आणि नाटकं जी आहेत शंभूराजांवर आली त्याच्यामध्ये जे दाखवण्यात आलं आणि या चित्रपटाची जर जर तुलना केली तर या चित्रपटामध्ये शंभूराजांच्या शौर्याची गाथा जी आहे ती सादर होताना आपल्याला दिसते. त्यामुळे त्यांना झालेला अंतर्गत, त्यांच्यातील अंतर्गत वाद असेल किंवा त्यांना झालेला विरोध असेल, या सगळ्या गोष्टी या चित्रपटात आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे इतिहासातील विविध महत्त्वाचे प्रसंग, त्याच्यातील बारकावे सादर करणं हा खरं तर digpal lanjekar यांचा हातखंडा, म्हणजे त्याचा विविध अभ्यास असेल किंवा इतिहासाचा सखोल अभ्यास करून त्याची व्यवस्थित माहिती घेऊन चित्रपटाची मांडणी ते करतात आणि याही चित्रपटात ते आपल्याला खरं तर जाणवत आहे. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीत हे digpal lanjekar यांनीच लिहिली आहेत, पण कुठेतरी पटकथेमुळे काही ठिकाणी गुंता निर्माण झाल्याचं जाणवत आहे.
तर या उलट चित्रपटाच्या सुरुवातीला शिवराज्याभिषेक सोहळा जो सादर होतो त्याच्यामधील संभाजी महाराजांचं आगमन असेल, गाणी असतील, संगीत असेल किंवा महाराजांचे शिलेदार, सरसेनापती यांचं आगमन, त्यांचा परिचय, हा सगळा प्रसंग जो आहे तो अक्षरशः अंगावर रोमांच उभा करणार आहे. मात्र काही कालावधीनंतर हा चित्रपट जो आहे तो धीम्या गतीने पुढे जातो आणि त्यामुळे जास्तीत जास्त संवाद असल्यामुळे आपलं लक्ष विचलित होऊ लागतं. उत्तरार्धात मात्र बुऱ्हाणपुरातील जो लढा आहे तो लक्षवेधी ठरतो. शिवाय शंभूराजांचा वाघासोबतचा जो सीन आहे, तो प्रसंग आहे, तो देखील छान सादर झालेला आहे. पण तिथे कुठेतरी VFX जर ताकदीचं असतं तर तो प्रसंग आणखी प्रभावीपणे समोर आला असता. खरं तर लेखक दिग्दर्शक digpal lanjekar यांचे चित्रपट म्हटले की प्रेक्षक मोठ्या अपेक्षेने चित्रपटगृहात जातात. पण ह्या चित्रपट अपेक्षाभंग करतोय का, तर तसं नाहीये. मात्र काही ठिकाणी निराशा होते हे देखील तितकंच खरं. असं असलं तरी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्याच्यातील महत्त्वाचे प्रसंग या चित्रपटामध्ये उत्तम सादर होताना दिसतात. शंभूराजांचा धगधगता इतिहास या चित्रपटामधून बघणं खरं तर समृद्ध करणारा अनुभव आहे. त्यामुळे चुकू नये असा हा चित्रपट आहे. या चित्रपटाला मी देतेय 3 स्टार्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि बघत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.